आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.
माननीय Babam Dhumal सरांना.
नाजूक भावनांचा व्यापार होत आहे, नाजूक भावनांचा व्यापार होत आहे, घरट्यात ये मुली तू अंधार होत आहे. नाजूक भावनांचा व्यापार होत आहे, घरट्यात ये मुली तू अंधार होत आहे. घेऊन पुण्य सारी दिंडी निघून गेली, घेऊन पुण्य सारी दिंडी निघून गेली, जगण्यास पाप येथे आधार होत आहे, जगण्यास पाप येथे आधार होत आहे, घरट्यात ये मुली तू अंधार होत आहे. आणि सौदा तिला स्वतःचा नव्हता करावयाचा. शेर पहा, सौदा तिला स्वतःचा नव्हता करावयाचा, पण कोवळ्या भुकेने लाचार होता. सौदा तिला स्वतःचा नव्हता करावयाचा, पण कोवळ्या भुकेने लाचार होत आहे, घरट्यात ये मुली तू अंधार होत आहे. पुढचा शेर पहा, संसार मांडलेला वाटे तिला फुलावा, संसार मांडलेला वाटे तिला फुलावा, भलत्याच टोमण्याने बेजार होत आहे. संसार मांडलेला वाटे तिला फुलावा, भलत्याच टोमण्याने बेजार होत आहे, घरट्यात ये मुली तू अंधार होत आहे. आणि शेवटचा शेर पहा, काळीज काळजाला समजून घेत नाही, काळीज काळजाला समजून घेत नाही, साध्याच बोलण्याची तक्रार होत आहे. काळीज काळजाला समजून घेत नाही, काळीज काळजाला समजून घेत नाही, साध्याच बोलण्याची तक्रार होत आहे, घरट्यात ये मुली तू अंधार होत आहे. नाजूक भावनांचा व्यापार होत आहे, नाजूक भावनांचा.
वा वा, छान.
धन्यवाद.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.